मित्रांनो, माझे पूर्ण नाव एकलव्य ईश्वर गेडाम आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. धन्यवाद.
माझा नमस्कार. माझे नाव पूर्ण भाग्यश्री भाऊराव लाडे. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रो रोज सोमवारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना काही माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते जेव्हा वर्गात बसायला जात असत तेव्हा त्यांच्यासोबत कुणी बोलत नसत, त्यांच्यासोबत कुणी खेळत नसत. पण त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष न देता शिक्षकाकडे लक्ष दिला. म्हणूनच एवढे बोलून मी माझ्या संपवते. जय हिंद, भारत.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव राजकुमार मुनघाटे आहे. मी इयत्ता तिसऱ्या वर्गात शिकत आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल थोडक्यात भाषण देणार आहे. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे जनक होते. त्यांनी दीनदलितांना न्याय मिळवून दिला. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करते. जय हिंद, जय भारत.
माझे पूर्ण नाव भरत तुळेराम मुरकुडे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा सन्मान देण्यात आला. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. त्यांना मागासवर्गीयांच्या हक्कांसाठी ते लढले. त्यांना मागासवर्गीयांच्या अनेक अनेक सवलती मिळवून दिल्या. Thank you.